Hello friends, Education and sports या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीविषयक विविध अपडेट्स आपल्या हाती आले असून हे अपडेट्स आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. लक्षात ठेवा मित्रांनो, ही व्हिडिओ थोडीशी मोठी होईल, परंतु शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका, कारण सर्वच अपडेट एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी सांगण्यात येणार आहेत. त्याचबरोबर आज या ठिकाणी शिक्षक भरतीविषयक शि राज्याचे शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर शिक्षक भरतीच्या अनुषंगाने विविध मुद्दे, पवित्र पोर्टलच्या अनुषंगाने विविध अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि या व्हिडिओचे किंवा आपल्या चॅनलवरती येणाऱ्या विविध व्हिडिओंचे अपडेट्स नोटिफिकेशनद्वारा लवकरात लवकर मिळवण्यासाठी बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. पाहूया, सर्वप्रथम पाहूया शिक्षक भरती मे महिन्यात शक्य. बऱ्याच उमेदवारांचे कमेंट बॉक्समध्ये कमेंट येत होते, सर शिक्षक भरती आता मे महिन्यात तरी होईल का? आणि त्याबाबत एक अपडेट आलेला असून आता शिक्षक भरती मे महिन्यात होणार असल्याची माहिती समोर येत आहे. शिक्षक भरती मे महिन्यात शक्य. पाहूया नेमकी बातमी काय आहे आणि त्यानंतर विविध मुद्द्याच्या अनुषंगाने सविस्तर या ठिकाणी चर्चा करूयात. प्रलंबित याचिकांच्या निकालानंतरच पुढील प्रक्रिया. राज्यातील प्रस्तावित शिक्षक भरती विरोधात न्यायालयात काही याचिका प्रलंबित आहेत. या याचिकावर एक दोन आठवड्यात सुनावणी घेण्याची मागणी न्यायालयाकडे केली जाणार आहे. सर्व प्रकरणे निकाली निघाल्यानंतर मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात उमेदवारांना प्राधान्यक्रम भरता येतील अशी माहिती शिक्षण आयुक्तांकडून देण्यात आली. राज्यात पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती होणार आहे. या पोर्टलसाठी आवश्यक सॉफ्टवेअर विकसित करण्यात आले आहे, परंतु भरतीविरोधात न्यायालयात याचिका प्रलंबित असल्याने सध्याची भरती प्रक्रिया सुरू झालेली नाही. येत्या पंधरा दिवसात सर्व याचिकांची एकत्रित सुनावणी करण्याबाबत न्यायालयांना विनंती केली जाणार आहे. पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरतीसाठी उमेदवारांची नोंदणी झाली असून सुमारे बारा हजार एक जागांसाठी ही भरती होणार आहे. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांकडून जाहिरातीही प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तसेच खास सॉफ्टवेअर देखील विकसित करण्यात आले आहे. या सॉफ्टवेअरमुळे उमेदवारांना त्यांच्या गुणवत्तेनुसार राज्यातील सर्व शाळांची यादी एकाच वेळी पाहता येणार आहे. प्राधान्यक्रमही नोंदवता येणार आहेत. शिक्षक भरती संदर्भात सध्या सहा ते सात याचिका प्रलंबित आहेत. या परिस्थितीत प्राधान्यक्रम भरण्यास सुरुवात झाल्यास व न्यायालयाचा निकाल प्रतिकूल असल्यास पुन्हा तसे बदल करावे लागतील. त्यामुळे या संदर्भात प्रलंबित असलेल्या सर्व याचिकांची सुनावणी एक ते दोन आठवड्यात घ्यावी अशी विनंती शिक्षण विभागातर्फे न्यायालयाला केली जाईल असे राज्याचे शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी सांगितले.
या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं, राज्यामध्ये जी शिक्षक भरती प्रक्रिया आहे ही शिक्षक भरती प्रक्रिया मे महिन्यात शक्य असून पार पडणार सुद्धा असल्याची माहिती राज्याचे शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी दिलेली आहे. उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल आणि दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. फक्त अर्थात हा मे महिना ही शेवटची मुदत ठरो आणि शिक्षण आयुक्ताचं वाक्य खरं ठरो हीच एक अपेक्षा, कारण मेच्या पहिल्या आठवड्यात पसंतीक्रम जरी नोंदवले तरी सर्व प्रक्रिया जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पार पडून पंधरा जूनपासून शिक्षक भरतीसाठी तुम्ही नियुक्त होऊन ही भरती प्रक्रिया पूर्ण पडून पुढच्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे पंधरा जूनपासून तुम्ही शाळेवरती रुजू होऊ शकता. आणि हे सर्व शक्य असल्यामुळेच या ठिकाणी राज्याचे शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी ही माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर याला सर्वात महत्त्वाचा अडथळा आहे तो म्हणजे न्यायालयीन याचिका. सहा ते सात याचिका असल्याचं या ठिकाणी समोर येत आहे. त्यातील एक याचिका निकाली निघालेली असून लवकरच उर्वरित उर्वरित याचिका सुद्धा निकाली निघणार आहेत आणि त्याबाबत लवकरात लवकर निकाली सर्व याचिका काढण्याबाबत या ठिकाणी न्यायालयाला विनंती केली जाईल असं सुद्धा माहिती राज्याचे शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी दिलेली आहे. आता ही विनंती केव्हा केली जाईल आणि त्यानुसार न्यायालयाला ही विनंती मान्य असेल का आणि त्या दृष्टीने सुनावणी होऊन अंतिम निकाल येतील का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर शिक्षक भरतीसाठी या सर्व याचिका निकाली निघाल्यानंतर पुन्हा कोणत्याही प्रकारची प्रक्रिया शिल्लक राहिलेली नसणे गरजेचे आहे. त्याचबरोबर या न्यायालयातील याचिकेचा जर शासनाच्या विरुद्ध निकाल लागला तर त्या ठिकाणी तयार केलेल्या सॉफ्टवेअरमध्ये आणि प्राधान्यक्रम नोंदवण्याच्या सुविधेमध्ये बदल करावा लागणार आहे आणि हा बदल करण्यासाठी शासनाला किती वेळ लागेल हे सुद्धा महत्त्वाचं आहे. या सर्व महत्त्वाच्या मुद्द्यावरती शिक्षक भरती अवलंबून आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हे सर्व मुद्दे जोपर्यंत क्लिअर होत नाहीत तोपर्यंत शिक्षक भरतीच्या वाटचालीतील प्रगती ही कमी कमी किंवा कमी गतीने होताना दिसून येईल. यासाठी हे सर्व प्रक्रिया अतिशय चांगल्या रीतीने पार पडणं गरजेचं आहे. यानंतर आपण शिक्षक भरतीविषयक पुढील अपडेट पाहूया. मदत कक्षाद्वारे अकरा हजार अर्ज निकाली, अर्ज घेण्याची सुविधाही बंद, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती. सुरुवातीला बातमी काय आहे पाहूया आणि त्यानंतर यातील मुद्द्याच्या अनुषंगाने आपण सविस्तर माहिती घेऊया. शिक्षक भरतीच्या पवित्र पोर्टलवर प्रोफाईल अपडेट करण्यासाठी अडीच महिन्यात दाखल झालेले अकरा हजार अर्ज मदत कक्षाद्वारे निकाली काढण्यात आले आहेत. आता उमेदवारांकडून अर्ज घेण्याची सुविधाही बंद करण्यात आली आहे. पोर्टलवर एक लाख तेवीस हजार उमेदवारांनी मुदतीत नोंदणी पूर्ण केली आहे. मात्र त्यातील बहुसंख्य उमेदवारांनी परिपूर्ण माहितीच भरली नसल्याचे शिक्षण विभागाच्या निदर्शनास आले होते.
हे उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद होऊ नयेत यासाठी त्यांना माहिती भरण्यासाठी अनेकदा संधी उपलब्ध करून देण्यात आली होती. नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्राची नोंदणी करणे, प्रवर्ग बदल करणे, अर्ज स्वप्रमाणित करणे, अर्जाची प्रिंट काढणे याबरोबरच इतर बदल करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. यासाठी पुणे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयात मदत कक्ष सुरू केला होता. या कक्षात उमेदवारांची नेहमीच गर्दी झाल्याचे चित्र अनेकदा पाहायला मिळाले. उमेदवारांकडून माहिती दुरुस्ती करण्याबाबतचा लेखी अर्ज व ओळखपत्र स्वीकारून त्याला माहिती अपडेट करण्यासाठी अनेकदा लॉग इन ओपन करून देण्यात आले होते. राज्यातल्या विविध ठिकाणच्या उमेदवारांचा अर्ज दाखल करण्यात समावेश होता. तीन एप्रिलपर्यंत उमेदवारांना माहिती अपडेट करण्याकरिता शेवटची संधी देण्यात आली होती. त्यानंतर काही स्वप्रमाणित अर्जाच्या प्रिंट काढून देण्यासाठी दहा एप्रिलपर्यंत सुविधा सुरू ठेवण्यात आली होती. याचा बऱ्याचशा उमेदवारांनी फायदा करून घेतला. मदत कक्षात दाखल झालेले सर्व अर्ज निकाली काढण्यासाठी विभागीय शिक्षण उपसंचालक मीनाक्षी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच अधिकाऱ्यांनी महत्त्वाची कामगिरी पूर्ण केली. उमेदवारांना येणाऱ्या अडचणीचे निराकरण करण्यात आले आहे. या सर्व माहितीवरून लक्षात येतं की आपल्या पवित्र पोर्टलवरती जेवढे काही अर्ज दाखल करण्यात आलेले होते आणि या अर्जामध्ये ज्या त्रुटी होत्या या त्रुटी असलेल्या वारंवार मुदतवाढ देऊन अकरा हजार अर्ज निकाली काढण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये आता दुरुस्ती करण्यात आलेली आहे. आता यापुढे मात्र अशा प्रकारची मुदतवाढ आणि दुरुस्तीची संधी दिली जाणार नसल्याचंही या विभागाकडून सांगण्यात येत आहे. आणि सर्वात शेवटी आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट पाहूया. पवित्र शिक्षक भरतीत याचिकांचे अडथळे, अनेक प्रकरणे न्यायालयात, प्रक्रिया लांबणीवर, पुढील महिन्यातच नोंदवता येणार प्राधान्यक्रम. राज्य शासनाने पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती करण्याची प्रक्रिया राबवण्यास सुरुवात केली असली तरी विविध विषयाबाबत उमेदवारांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. या याचिकांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली आहे. उमेदवारांना प्राधान्यक्रम नोंदवण्यासाठी आता मेमध्ये संधी मिळणार आहे. यामुळे भरती प्रक्रिया आणखी लांबणीवर पडली आहे. गेल्या आठ वर्षापासून बंद असलेल्या शिक्षक भरतीला यंदाच्या वर्षी मुहूर्त लागला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये बारा हजार शिक्षकांची भरती पहिल्या टप्प्यात करण्यात येणार असून यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरातीही प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. उमेदवारांना शाळांचा प्राधान्यक्रम नोंदवण्यासाठी स्वतंत्र संगणक प्रणाली विकसित करण्यात आली आहे. या प्रणालीबाबत उमेदवारांना मार्गदर्शन करण्यासाठी व्हिडिओही तयार करण्यात आला असून तो पुढील आठवड्यात पोर्टलवर अपलोड होणार आहे. भरती प्रक्रिया वेगाने पूर्ण करण्यासाठी शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी अधिकाऱ्यांच्या सतत बैठका घेण्याचा धडाका लावला आहे. खाजगी संस्थांकडूनही मुलाखतीशिवाय उमेदवारांची निवड व्हावी यासाठी संस्थांनी किंवा संस्थांशी आयुक्तांनी चर्चा केली. त्यामुळे सुमारे चौदा संस्थांनी मुलाखतीशिवाय एक हजार दोनशे एक्केचाळीस पदे उपलब्ध करून दिली आहेत. आता विकल्प पोर्टलवर नोंदवण्याची सुविधा बंद करण्यात आली आहे. शिक्षक भरतीसाठी इच्छुक असलेल्याच काही उमेदवारांनी बहुसंख्य प्रश्न उपस्थित करून त्यावर उच्च न्यायालयाच्या मुंबई, औरंगाबाद, नागपूर खंडपीठात सुमारे पंधरा एकत्रित याचिका दाखल केलेल्या आहेत. यात प्रामुख्याने इंग्रजी डी एड झालेल्या उमेदवारांना शिक्षक भरतीत वीस टक्के जागा आरक्षित ठेवण्यात याव्यात, बी एड धारकांना उमेदवारांना ब्रिज कोर्सची अट, टी ई टी अपात्र शिक्षकांना सेवेतून काढून ती रिक्त पदे पवित्र पोर्टलद्वारे भरावीत, केंद्र शासनाच्या एन सी टी ईच्या नियमाप्रमाणे शिक्षक भरती करावी या विविध मागण्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. यातील काही प्रकरणावर सुनावणी झाली असल्या तरी अंतिम निकाल मात्र लागलेले नाहीत. सुनावणीच्या तारखा लांबणीवर पडू लागल्या आहेत. न्यायालयाला सुट्टी लागण्यापूर्वी प्रलंबित प्रकरणावर सुनावण्या घेऊन अंतिम निकाल लावावेत यासाठी उमेदवारांच्या वतीने वकिलांनी न्यायालयाकडे मागणी केलेली आहे. भरती प्रक्रिया पुढे ढकलली जात असल्याने उमेदवारांकडून नाराजी व्यक्त करण्यात येऊ लागली आहे. उमेदवारांकडून शिक्षण विभागाकडे वारंवार भरतीबाबतच्या विविध प्रश्नांची विचारणा केली जाते. उमेदवारांची न्यायालय सॉरी कार्यालयात गर्दी होत असते, त्यामुळे अधिकाऱ्यांची डोकेदुखी वाढत चाललेली आहे. उमेदवारांकडून ईमेलवर प्रश्न मागवून त्यांची उत्तरे पोर्टलवर प्रसिद्ध करण्याचा उत्तम उपाय अधिकाऱ्यांनी शोधून काढला आहे. यानुसार आतापर्यंत पंधरा प्रश्नांची उत्तरे उमेदवारांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहेत. त्याचबरोबर याचिकावर एकत्रित सुनावणी व्हावी. उच्च न्यायालयाकडे दाखल झालेल्या प्रत्येक याचिकेवर स्वतंत्र सुनावणी घेण्याऐवजी शिक्षक भरतीबाबतची सर्व प्रकरणे एकत्रित करून त्यावर एकदा सुनावणी घ्यावी अशी मागणी शिक्षण विभागाने न्यायालयाकडे केली आहे. मात्र अद्याप न्यायालयाने त्यावर निर्णय दिलेला नाही. न्यायालयाच्या निकालानंतर भरती प्रक्रियेचा टप्पा आता पुढे सरकणार आहे अशी माहिती शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. एकंदरीतच काय तर या शिक्षक भरतीविषयक सर्व जी पुढील प्रक्रिया आहे, पुढील प्रक्रिया न्यायालयातील याचिकेवरती अवलंबून असल्याचं सद्यस्थितीला दिसत आहे. असं असलं तरी सुद्धा राज्याचे शिक्षण आयुक्त मात्र मे महिन्यात शिक्षक भरती शक्य असल्याचं सांगत आहेत. त्याचबरोबर सर्व प्रक्रियाही पार पडणार असल्याचं सांगत आहेत. आता त्यांच्या या वाक्याचा किंवा त्यांच्या या दिनांकाची मुहूर्त खरा ठरो आणि शिक्षक भरती प्रक्रिया मे महिन्यात पार पडून जूनमध्ये भावी शिक्षक शाळेवरती रुजू होऊ हीच एक अपेक्षा व्यक्त करूया आणि त्या दृष्टीने ही प्रक्रिया पवित्र पोर्टलद्वारे पवित्ररित्या पार पडावी अशीच एक अपेक्षा. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. त्याच पद्धतीनं काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.